वो जाडासा, थोडा ढेबरासा, असंच ना? चंदू भैया, आरशासमोर तुम्ही उभे राहा आणि मी राहतो, दोघांमध्ये स्मार्ट कोण आहे, हँडसम कोण आहे तुम्ही सांगा. अरे मी माझ्या पक्षाचं काम करायला आलो, तुम्ही युती असताना सुद्धा गद्दारी करत होते आणि मला म्हणे पॅकेज घेऊन आला. अरे हा, मी जर विरोधकाला मॅनेज झालो तर ते पॅकेज म्हणता येईल. माझ्या पक्षात माझ्या सभेसाठी भाजपाचा विचार सांगण्यासाठी जर मी कमळ चिन्ह घेऊन उभ्या असलेल्या उमेदवारासाठी आलो तर यात पॅकेजाचा काय संबंध आहे? चंदू भैया, तुम्ही माझे मोठे भाऊ आहात. पॅकेजवर विकली जाणारी अवलाद संजय शर्मा नाही. आणि जर पॅकेज घेऊन विकलाच गेलो असतो तर दोन हजार चार साली शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांनी जाहीर सभेत मला सांगितलं की तुम्ही आमच्या पक्षात प्रवेश करा. दोन हजार तेरा साली या महाराष्ट्राचे माजी मंत्री दाजीसाहेब रोहिदास पाटील यांनी मला काँग्रेसमध्ये बोलवलं आणि या दोघाही वेळेस भारतीय जनता पार्टीची एवढी ताकद नव्हती, तरी सुद्धा आम्ही आमचा विचार सोडला नाही, आमचा झेंडा सोडला नाही. आणि तुम्ही आमच्याविषयी बोलतात पॅकेज घेऊन आलाय. अरे पॅकेज तर तुम्हाला मिळालं असेल, आयुष्यभर तुमचे वडील आणि तुम्ही काँग्रेसचे, आणि राजकारणात आता तुमचा टिकाव लागावा म्हणून तुम्ही शिवसेनेत आलात, तेही मागच्या दारून आमदारकी मिळावी यासाठी. मला ते बोलले की संजय शर्मा स्वतःच्या ग्रामपंचायत मध्ये सुद्धा निवडून आला नाही. खरंय, अरे मी उभाच राहिलो नाही, मला तीन अपत्य बाबा, आणि निवडून आला म्हणून काही फार मोठं कर्तृत्व तुम्ही केलं का? अरे माझ्या पक्षाची स्थापना ज्या पंडित दीनदयाल उपाध्यायांनी केली आहे ते पण कधी निवडणूक लढले नव्हते, पण आज त्यांच्या पक्षाच्या नरेंद्र मोदीच्या नेतृत्वात शेकडो खासदार, शेकडो आमदार या देशामध्ये निवडून येतात.
खरं तर चंदू भैया, तुमच्या गळ्यात तो शिवसेनेचा भगवा पट्टा शोभतच नाही होत रुमाल. आयुष्यभर जो माणूस हिरवे साप गळ्यात घालून फिरला, आयुष्यभर ज्याने हिरवे साप गळ्यात घातले, त्या भैयाच्या गळ्यामध्ये हा भगवा शिवसेनेचा आणि हा शिवरायांचा कधीच शोभून दिसणार नाही. हिनाताई बोलल्यात की भाचीवर सुद्धा खालच्या स्तरावर जाऊन टीका केली. म्हणजे खरं तर सांगू का की सांपों के मुकद्दर में अब वो जहर कहां, सांपों के मुकद्दर में अब ज, अब वो जहर कहां, जो चंदू भैया आजकल बातों में उगलते हैं. अरे हे काही भाषा आहे तुमची? आणि तुम्ही जरी आडनावाने रघुवंशी असाल तरी तुमच्या रघुवंश कुळाचा कुलगुरू ऋषी मी वशिष्ठ आहे, ब्राह्मण पुत्र आहे, लक्षात ठेवा. अरे तुम्ही तुमचं काम करा, तुमच्या पक्षाचं करा, आम्ही आमचं काम करतोय. काही आहेत ना आमचे पण भडवे मॅनेज झालेले. पण हिनाताई, गेले तीस वर्ष मी भारतीय जनता पार्टीच्या विविध निवडणुकांमध्ये प्रचारासाठी फिरतोय. मला लोकांची बॉडी लँग्वेज कळते, देहबोली कळते आणि मी या समोर बसलेल्या या सगळ्या जना समुदायाचं जेव्हा चेहरे बघतोय, मला त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह आणि आत्मविश्वास बघून असं वाटतंय की दोन तारखेला क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. प्रभू रामचंद्राला आपलं दैवत मानणाऱ्या पक्षाचेच कार्यकर्ते नगरसेवक आणि नगराध्यक्ष बनतील, हा उत्साह मला लोकांच्या मनामध्ये आणि बोलण्यातून जाणवतो. माझ्यासमोर मोठ्या संख्येने मातृशक्ती बसलेली आहे आणि मातृशक्ती काय करू शकते? चारशे वर्षापूर्वी या मातृशक्तीतली कोणीतरी जिजाऊ माता ही स्वराज्याचं तोरण बांधण्याचा संकल्प मनात बांधते आणि छत्रपती शिवरायांना जन्माला घालते.
जेव्हा ही मातृशक्ती रयतेचं राज्य उभा करण्यासाठी येते तेव्हा ती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होऊन पुढे येते. आणि जेव्हा ही मातृशक्ती जागी होते तेव्हा ती झाशीची राणी होऊन ब्रिटिशांच्या विरोधात लढते. जेव्हा हीच मातृशक्ती जागी होते तेव्हा ती क्रांती ज्योती सावित्रीदेवी फुले म्हणून पुढे येते आणि स्त्री शिक्षणाची चळवळ आणते. जेव्हा हीच मातृशक्ती जागी होते तेव्हा ती सोफिया कुरेशी बनून ऑपरेशन सिंदूर करत थेट पाकिस्तानमध्ये बॉम्ब हल्ला करते, हवाई हल्ला करते. आणि जेव्हा हीच मातृशक्ती जागी होते तेव्हा ते दोन हजार पंचवीसचा महिलांचा वर्ल्ड कप सैफाली वर्मा बनून, जेमिमा रॉड्रिग्स बनून, स्मृती मंधाना बनून पुढे येते आणि ती या देशाला वर्ल्ड कप मिळवून देते. आणि जेव्हा ही मातृशक्ती रणचंडी होऊन जेव्हा हिना गावित बनून येते.